नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ वीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. तर आज बनवते इथे भोपळ्याची भाजी. तर Shivam आणि Anvi भांडणं करताय.
बी.
अरे भांडणं नका करू, दे जाऊ दे, दे त्याला दे.
नाही, माझे आहे तो.
तिचा आहे रे तो, तुझा तो घे, तो तो येलो आहे तुझा,
काढली तसं तिकड असं.
येलो घे तुझा, आहे तुझा. टी व्ही बंद आहे, सकाळचं पाणी भरते इथं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे Zero ते एक हजार सबस्क्रायबर माझे कसे पूर्ण झाले याचा प्रवास. तर मित्रांनो, तीन वर्षापूर्वी मी चॅनल सुरू केलं होतं ऑगस्टमध्ये. तर चार महिन्यात माझे नऊशे ऐंशी सबस्क्रायबर complate झाले होते, फक्त चाळीस सबस्क्रायबर बाकी होते. आणि वॉच टाईम पण माझा पूर्ण चार हजार घंटे वॉच टाईम complate झाला होता. पूर्ण एक व्हिडिओला माझे ना तीन साडेतीन लाख व्ह्यूज आले होते एका व्हिडिओला. आणि तो व्हिडिओ यूट्यूबने कम्युनिटी गाईडलाईन्सच्या जे असतं त्याच्या याच्यामुळं तो व्हिडिओ रिमूव्ह केला यूट्यूबने. तो रिमूव्ह केल्यामुळे त्याच्या त्या त्या व्हिडिओने माझा तीन लाख वॉच टाईम पूर्ण मायनस झाला. तीन तीन लाखचा वॉच टाईम पूर्ण गायब झाला. तर त्याच्यामुळं माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं म्हणजे. आणि सबस्क्रायबर त्याच्यानंतर ना माझे सबस्क्रायबर पण वाढाना, दोन नऊशे ऐंशी सबस्क्रायबर होते ते फक्त माझे ना चार महिन्यात झाले होते कंप्लीट.
फेकून दिलं बाई.
आणि एक हजार subscriber complate व्हायला
फेकला.
आता मला कमीत कमी तीन वर्ष लागले. तीन वर्ष झाले तरी चॅनल अजून पण मॉनिटाईज नाही. असं वॉच आता चॅनलवर सब एक हजार subscriber complate आहे, पण वॉच टाईम complate नाही. तर वॉच टाईम complate करायला खूप वेळ लागतो. तसं आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून पण हा करू शकतो, पण शॉर्ट व्हिडिओला ना दहा मिलियन व्ह्यूज आणायचे फक्त. तुम्ही तुमचे जर शॉर्ट व्ह्यूजमध्ये ना जास्त व्ह्यूज येत असेल ना, तुमचं चॅनल लगेच मॉनिटाईज होईल. पण शॉर्ट व्हिडिओ ना खूप अवघड असतं, मला बनवता येत नाही ते. नेमकी शॉर्ट व्हिडिओमध्ये ना खूप व्ह्यूज यायला पाहिजे. दहा मिलियन व्ह्यूज झाले की लगेच मॉनिटाईज होतं. पण वॉच टाईम complate करायचं म्हणलं ना, वॉच टाईमला खूप वेळ लागतो, ते complate होत नाही. त्याला अजून एक दोन वर्ष लागतील. आणि चालू आहे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न, पण बघू आता. आता झिरो झिरो सबस्क्रायबर म्हणजे Zero ते एक हजार subscriber complate करणं म्हणजे खूप अवघड असतं. पण एखादा व्हिडिओ आपला जर व्हायरल गेला ना तर लगेच पण कंप्लीट होता. पण आमच्या घरात ना एवढी चवचव आहे, एवढी बडबड आहे ना, दोघंसुद्धा काम करत नाही. आता दोघांची बडबड चालू आहे, मला काही सुधरूच नाही राहिलं. तर मित्रांनो, एक एक हजार subscriber complate करायला खूपच वेळ लागला. तर हे फायनली आता पूर्ण झाले. आता फक्त वॉच टाईम complate करायचा आहे. तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कोणत्या पद्धतीने बनवायला पाहिजे, त्या त्यानुसार मी व्हिडिओ बनवीन. कमेंट आले का त्यानुसार मी व्हिडिओ बनवीन.
तर मित्रांनो आता आज जायचं पुन्हा कामावरती. नऊ वाजता करायचं आहे लॉग इन, कारण जेवण करायचं आहे अजून, जेवण काय अजून झालेलं नाही तयार. तर म्हटलं जेवण करून जाऊ. तर जेवण झालं तर ठीक, नाही तर मग नऊ वाजता मग ऑर्डर पडली का जावं लागेल, तिकडेच नाश्ता करेन. आणि काल थोडंसं लवकर आलो होतो. काल ना पाऊस अचानक पाऊस चालू झाला. पावसाळा पण संपना, काय पावसाने काय लावलं आहे काय माहिती. तर काल पाऊस आला, त्याच्यामुळे नऊ वाजता, नऊ पण वाजले होते. म्हटलं आता एका तासात चार ऑर्डर करायचे, त्याच्यामुळे काही कंप्लीट केले नाही आणि लगेच घरी आलो. आता भाऊ आज आज तरी तीन एक लॉक झाले पाहिजे. आज शनिवार आहे, शनिवारचे बऱ्या ऑर्डर असतात आणि उद्या रविवार आहे, तर दोन दिवसात हजार हजार झाले पाहिजे, म्हणजे दोन हजार. मग कसे आपले रेंट सुटून जाईल. तर मित्रांनो आता काय करते मोबाईलला? तू तिच्या वाट नको जाऊ रे, लागला तू तिच्या वाटी यायला, इकडे बस तू. दाखव फोन दे ठेवून जाऊ दे. तो वाजले साडेआठ, तर टी व्ही ऑन करतो मी. पोरा पॅन्ट घाल ना बाबा.
घातलेली पॅन्ट काढून टाकेले त्यानं.
टी व्ही ऑन केली. इकडे बनतोय स्वयंपाक. आज भोपळ्याची भाजी बनते. चहा नाही ठेवलं रे आज? भोपळ्याची भाजी. तर चहा आज काही चहा बनवला नाही नाश्त्याला, जाऊ दे म्हणलं आता. आता करंजी वगैरे खातो, थोडासा चिवडा खातो उरलेला आणि निघतो आपल्या कामावर. तर मित्रांनो भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.